सियाराची जी ड्राईव्ह आहे ना, ही माझ्या कायम लक्षात राहील बरं. हे जे टच देण्यात येतात ना कंपन्याकडून, हे फिजिकल बटन देणं गरजेचं आहे बरं का. फिनिशिंग आहे ना ती एकदम प्रॉपर इथे झाल्यासारखी तुम्हाला नक्कीच वाटते. तो 18चं जे मायलेज आहे ते दाखवते. सनशेड आहे ना हे बेस मॉडेल पासूनच तुम्हाला मिळून जातात. हा जो पॅनल आहे ना हा थोडासा हलतो बरं का, तर त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला फिट अँड फिनिश लेवल चांगल्या भेटतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. Tata Sierra आज माझ्यासोबत आहे, डिझेल ऑटोमॅटिक, पेट्रोल ऑटोमॅटिक आणि ह्या दोन्ही गाड्या आज मी चालवणार आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून टाटा सियाराबद्दल आहे ना मी तुम्हाला मराठीमधून पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. सो जेणेकरून जर तुमचं Tata Sierra घेण्याचं मन असेल किंवा तुम्ही एंटरटेनमेंटच्या हिशोबानं जरी पाहत असाल किंवा Sierra हे नाव जर पाहिलं, एक लेजेंडरी नाव आहे. सो टाटाने जर पाहिलं तर नवीन प्लॅटफॉर्मसोबत ही भारतीय मार्केटमध्ये जे आहे ते गाडी लॉन्च केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व प्राईस डिटेल जे आहे ते मिळून जाईल. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून टाटा सियाराबद्दल पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी काय असणार आहे, ओव्हरऑल गाडी चालण्यासाठी कशी आहे, सिटी परफॉर्मन्स, त्यानंतर घाट सेक्शनमध्ये कशी चालते, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. First time Marathi car news पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही दोन Sierra पाहताय. आता महत्त्वाची गोष्ट बघा, तुम्ही सियाराचे भरपूर व्हिडिओ पाहिलेले असतील, पण ही गाडी जर पाहिली ना तर टाटाचे जे प्रिव्हियस प्लॅटफॉर्म आहे ना त्याच्यावरती बेस नाही आहे. एक नवीन प्लॅटफॉर्म टाटाने आणलेला आहे, आर्गोज प्लॅटफॉर्म. आता त्या प्लॅटफॉर्मवरती आता जर पाहिलं पेट्रोल डिझेलमध्ये ही गाडी आलेली आहे, पण पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला EVमध्ये सुद्धा ही गाडी जर पाहिली तर पुढच्या वर्षी पाहायला भेटणार आहे. सोबतच या गाडीमध्ये EV व्हर्जनमध्ये 4 व्हील ड्राईव्हचा जो ऑप्शन आहे हा देणार आहे टाटा मोटर्स, जसं की आपण हॅरियरमध्ये पाहिलेलं होतं. आता महत्त्वाची गोष्ट, ओव्हरऑल डिझाईन कसं वाटते बा. डिझाईनबद्दल तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिलेले असतील, बट पर्सनली मी तुम्हाला सांगू का, आत्तापर्यंत टाटाच्या जेवढ्या पण कार आलेले ना त्याच्यापैकी Sierra गाडी आहे ना एक एवढी आय कॅचिंग आहे ना की म्हणजे आम्ही चंदीगडमध्ये ही गाडी चालवतोय आणि सकाळपासून जवळपास 50 ते 100 लोकांनी गाडी थांबवून आहे ना ही गाडी पाहिलेली आहे. गाडीबद्दल भरपूर कुतूहलता आहे आणि सोशल मीडियावरती सुद्धा या गाडीला भरपूर व्ह्यूज आहे बरं का. बट महत्त्वाचं आहे की रिव्ह्यूज, त्यामुळे रिव्ह्यूजप्रमाणेच आपण ह्या गाडीबद्दल बोलूया. आता फ्रंट साईडला जर पाहिलं तर गाडी जर पाहिलं येलो कलरमध्ये बेसिकली ना गाडी एकदम प्रॉपर दिसते बरं का, कुठलाही विषय नाही. इथे जर पाहिलं तर बूस्टर जे LED headlamp आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. 80चं स्पीड ज्यावेळेस ही गाडी पुढे जाते ना रात्रीच्या वेळेस, त्यावेळेस हे ॲटोमॅटिकली ग्लो होतं, म्हणजे यांची जी इफिशियन्सी ती वाढते, त्यामुळे रस्त्यावरती जो प्रकाश आहे तो देखील चांगला पडतो. सोबतच LEDमध्ये जे फोग लॅम्प आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. DRL जर पाहिले हे पूर्णपणे कनेक्टेड तुम्हाला इथे मिळून जातात. सियाराची ओव्हरऑल जी ब्रँडिंग आहे ना ती पूर्णपणे तुम्ही पाहू शकता. म्हणजे ओव्हरऑल तो जो फिट अँड फिनिश असेल किंवा ओव्हरऑल ती जी फिनिशिंग आहे ना ती एकदम प्रॉपर इथे झाल्यासारखी तुम्हाला नक्कीच वाटते. सोबतच फ्रंट दोन पार्किंग सेन्सर देण्यात आले. मला असं वाटत होतं की इथे देखील एक जो फ्रंट पार्किंग सेन्सर आहे तो असायला पाहिजे होता. सोबतच इथे जर पाहिलं तर जो फ्रंट कॅमेरा आहे 360 डिग्री कॅमेराचा फीचर देखील येतं. सो ओव्हरऑल फ्रंट साईडने जर पाहिलं ना एक प्रॉपर चांगला जो लुक आहे हा तुम्हाला ह्या गाडीचा पाहायला मिळतो. साईड प्रोफाईलवरती जर आपण आलो ना म्हणजे तुम्ही जर एक गोष्ट ऑब्झर्व केली ना टाटा सिएरामध्ये, ओव्हरऑल टाटा मोटर्सने आत्ता जेवढं पण बाहेरच्या साईडने तुम्ही काम जर पाहिलं ना, ओव्हरऑल जे पॅनल गॅप्स वगैरे ना ते बऱ्यापैकी टाटा मोटर्सने कमी केले. तुम्ही जर पाहिलं हा पोर्शन असेल किंवा हा पोर्शन असेल, एकदम प्रॉमनंट दिसतात. असं काही जास्त गॅप आहे याच्यामध्ये असं वाटत नाही. 19 इंचेचे टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला जे अलॉय व्हील आहे ते मिळून जातात. 225/55 R19ची जे टायर प्रोफाईल ही देण्यात आलेली आहे. जवळपास 220 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. बट एकच गोष्ट आहे बरं का, आता ही जी क्लॅडिंग आहे ना ही ग्लॉसी ब्लॅक फिनिशमध्ये आहे. आणि हे जर पाहिलं ना हा खूप मोठा पोर्शन आहे. पण काय होतं माहिती आहे का, हे ग्लॉस आहे ना लवकर खराब होतं. आता जर पाहिलं आम्ही जवळपास 100 किलोमीटर गाडी चालवली, सकाळी गाडी क्लीन होती, बट हे धुळीमुळे ना पूर्णपणे खराब होऊन गेलेले आहे. त्यामुळे तुम्हाला थोडासा जो स्ट्रगल आहे हा करावा लागणार आहे ज्यावेळेस तुम्ही ही गाडी घेणार हे क्लिनिंगसाठी. त्यानंतर फ्लश टाईप डोअर हँडल चांगल्या पद्धतीने काम करतात. इलेक्ट्रॉनिक IRM, इथे कॅमेरा देण्यात आलेला आहे, कुठलाही विषय नाही. ग्लास एरियासुद्धा गाडीचा भरपूर मोठा तुम्हाला मिळून जातो. आणि इथे जर पाहिलं सनशेड देखील देण्यात आलेले आहेत. सो सनशेड आहे ना हे बेस मॉडेलपासूनच तुम्हाला मिळून जातात. आणि बेसिकली टाटा मोटर्सने जे बेस मॉडेल लॉन्च केलेले आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा फीचर एवढे दिले ना की म्हणजे त्याच्यामध्ये असं फीचरची कमी तुम्हाला वाटणार नाही. फक्त एक अँड्रॉइड स्क्रीन द्यायला पाहिजे होती. जे बेस मॉडेलची जी विक्री आहे ना ती एकदम जबरदस्त झाली असती. पण आता हे तर झालं फ्रंट साईडने. रिअर साईडने जर पाहिलं, आता ही गाडी रेड कलरमध्ये ओव्हरऑल एकदम स्लिम टेल लॅम्पचं जे डिझाईन आहे तुम्हाला पाहायला भेटतं. हे पूर्णपणे कनेक्टेड आहे बरं का. त्यानंतर इथे डिफॉगर देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं हा वायपर आहे, आपण नेक्सॉनमध्ये पाहिलं होतं. Then सियाराची बॅजिंग तुम्हाला इथे रिअर साईडला पाहायला भेटते. रिअर साईडला अगेन दोनच जे रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे ते देण्यात आलेले, जे की माझ्या मते 4 असायला पाहिजे होते. हा कॅमेरा आहे, कॅमेरा चांगली क्लॅरिटी तुम्हाला ऑफर करतो. बट काय होतं माहिती आहे का, टाईट पार्किंग पोझिशनला आहे ना जर इथे रिव्हर्स पार्किंग सेन्सर असतील तर मग काय होतं, थोडंसं जे जजमेंट आहे ना हे चांगल्या पद्धतीनं येऊन जातं. इथे आहे टाटाचा लोगो, शार्क फिन अँटेना. आणि त्यानंतर इथे एक रिक्वेस्ट सेन्सर आहे. तर आता महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी टेल गेट आहे ना हा जेव्हा तुम्ही ओपन करता तर तुम्ही जर जवळ थांबले तर हा ओपन नाही होत बरं का, तुम्हाला थोडंसं मागं यावं लागतं आणि then मग ओपन होतो. सेफ्टी दृष्टीने हे देखील महत्त्वाचं आहे. 644 लिटरचा जो बूट स्पेस आहे ना हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि सेगमेंटमध्ये सर्वात मोठा जो बूट स्पेस आहे ना ही गाडी ऑफर करते बरं का. एकदम मोठा बूट स्पेस आहे, सेगमेंटमध्ये सर्वात मोठा आहे. इथे जर पाहिलं 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट, पार्शल ट्रे जर पाहिला ना तो अशा पद्धतीनं तुम्ही काढू देखील शकता. आणि हे फीचर आहे ना म्हणजे पर्सनली मला आवडलेलं आहे बरं का, कारण की नॉर्मली आपण जर्मन कारमध्ये असं फीचर पाहिलं असेल. समजा तुम्हाला जास्त सामान ठेवायचे तर तुम्ही हा जो पार्सल ट्रे ना हा अशा पद्धतीनं खाली ठेवू शकता आणि याला प्रॉपर अशी जी अटॅचमेंट आहे ते देण्यात आली. सो हा खाली पडत देखील नाही. वेल डन टाटा. इथे जर पाहिलं तर इथे काय, ओके, स्पेअर व्हील वगैरेचे जे स्पॅनर आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. इथे सबवूफर आहे, 12 JBLचे जे स्पीकर आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. आणि प्लस हे जे सीट आहे ना हे तुम्ही रिक्लाइन करू शकता बरं का 2 स्टेपमध्ये. ही एक स्टेप आहे आणि त्यानंतर ही एक स्टेप आहे. सो असं काही आहे. 60-40चा रेशो जो आहे तो तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. आणि इथे जर पाहिलं तर जे बटन आहे ते देण्यात आलेलं आहे. सो इलेक्ट्रिकली तुम्ही क्लोज करू शकता. अकम्प्लिश प्लस जे व्हेरियंट आहे ते हे असणार आहे. पण आता हे तर झालं बाहेरच्या साईडने. इंजिन ऑप्शन जर पाहिले तर 3 इंजिन ऑप्शन आहे. 1.5 लिटरचं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन, 1.5 लिटरचं हायपिरियॉन टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन की तुम्ही समोर पाहताय, बट त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ॲटोमॅटिक गिअरबॉक्सचा DCAचाच ऑप्शन मिळणार आहे. डिझेल इंजिन जर पाहिलं तर 1.5 लिटरचं आहे आणि त्याची पॉवर फिगर जर पाहिली तर 118 PS आणि 260 न्यूटोमीटरचा टॉर्क मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आणि ॲटोमॅटिकमध्ये 280 न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. ओके, तर हे असं काही इंटिरियर आहे बघा. आता सध्या जर पाहिलं तर ह्या मॉडेलमध्ये तुम्हाला 3 स्क्रीन मिळून जातात अकम्प्लिश प्लसमध्ये. आता समजा आपण इंजिन स्टार्ट केलं, ओके, त्यानंतर इथे जर पाहिलं गिअर नॉब देण्यात आलेला आहे. बट पार्किंग ब्रेक जर पाहिलं रिलीज करायचा असेल तर त्याला कुठलंही बटन नाही, बट तुम्ही लॉंग प्रेस करून पार्किंग ब्रेक रिलीज करू शकता. बट इन केस आता समजा सेफ्टी दृष्टीने जर पाहिलं टाटा मोटर्सचं एक जे फीचर आहे ते दिलेलं आहे. समजा मी डीवरती अप्लाय केली गाडी, ओके, आणि then मी पुढे घेण्याचा प्रयत्न करतो, तर जो हँडब्रेक आहे ना तो म्हणजे डिसएंगेज होणारच नाही. तुम्हाला जो सीट बेल्ट आहे ना हा तुम्हाला लावावाच लागेल. त्यानंतर मग तुमचा जो ब्रेक आहे हा डिसएंगेज होतो आणि मग तुम्ही पुढे गाडी घेऊन जाऊ शकता. सो असं जे सेफ्टी दृष्टीने जर पाहिलं तर फीचर आहे हे टाटा मोटर्सने ह्या गाडीमध्ये दिलेलं आहे. आता आपण थोडंसं गाडी सावलीमध्ये घेतलेली आहे. हे जे स्टेअरिंग व्हील आहे ना बेस मॉडेलपासून तुम्हाला टिल्ट आणि टेलिस्कोपिक, हे जर पाहू शकता टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता. ओके, त्यानंतर क्रूज कंट्रोल ॲडास लेवल 2चे फीचर देण्यात आलेले. बाहेरच्या साईडने मला तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, ॲडास लेवल 2 आहे. Engine start stop, yes, base मॉडेलपासून तुम्हाला हे फीचर मिळणार आहे. त्यानंतर ओव्हरएम जर पाहिले हे तुम्ही इलेक्ट्रिकली जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. पॉवर विंडोचे जे कंट्रोल आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. बट एक गोष्ट आहे बरं का, हा जो पॅनल आहे ना हा थोडासा हलतो बरं का, म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे काही, बट ओव्हरऑल समजा एखादा इम्पॅक्ट वगैरे पडला किंवा थोडासा जोरात हात वगैरे दिला तर डॅमेज होण्याचे चान्सेस आहेत. बाकी इथे बटन देण्यात आलेले आहेत, तुम्ही तिथनं ॲडजस्टमेंट जे आहे ते करू शकता. इथनं तुम्ही टेरेन जे मोड आहेत ते सेट करू शकता, ड्राईव्ह मोड आहे ते तुम्ही इथनं सेट करू शकता. इथे स्पोर्ट्स मोड आहे, त्यानंतर टेलगेट इथनं ओपन करू शकता. ॲटो होल्डचं जे फीचर आहे तुम्ही इथनं ऑन ऑफ करू शकता.
त्यानंतर हे जे डोर हँडल आहेत हे की अशा पद्धतीनं देण्यात आलेले आहेत. क्रोमचं वर्क झालेलं आहे, चांगले आहेत. Overall fit and finish level जर पाहिले ना तर ही चांगली आहे बरं का. आता म्हणजे नॉर्मली आपण टाटा मोटरच्या जेवढ्या पण कार पाहिल्यात ना तर त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला फिट अँड फिनिश लेवल चांगल्या भेटतात. आपण 360 डिग्री कॅमेराचा जर फीचर पाहिलं तर एक चांगला जो व्ह्यू हा तुम्हाला पाहायला भेटतो. ही स्क्रीन जर पाहिली तर इथे तुम्हाला मल्टिपल जे ऑप्शन आहे ते देण्यात आले. सो को पॅसेंजर आहे ना त्याची तर मजा आहे भाई. म्हणजे इथे जर पाहिलं तो गेम खेळू शकतो, मूवी पाहू शकतो, मल्टिपल ॲप देण्यात आलेले आहेत. आणि इथे जर पाहिलं तर डेडिकेटेड जो हा हेडसेट आहे हा देखील तुम्हाला येऊन जातो JBLचा, जो की तुम्ही तुम्हाला कानाला लावून ऐकू शकता गाणे वगैरे काय असतील तर. एक रिमोट देखील येतो डेडिकेटेड, जो की तुम्ही ऑब्व्हियसली याच्यावरती गेम देखील खेळू शकता. बीबी रेसिंग इथे देण्यात आलेली आहे, सो ती देखील तुम्ही खेळू शकता. सो असे ट्रिपल लेआउट जी स्क्रीन आहे हे तुम्हाला मिळून जाते. आणि ह्या सेगमेंटमधली जर पाहिली ही फर्स्ट गाडी असणार आहे. प्लस हा जो सनशेड आहे हा जर पाहिला तर अशा प्रकारे एक्सटेंड देखील होतो. इथे वेनेटी मिरर देण्यात आलेले आहे. ह्या लाईट जर पाहिलं हॅलोजनमध्ये, बट ह्या लाईट जर पाहिलं ह्या LEDमध्ये तुम्हाला मिळून जातात भाई. म्हणजे ओव्हरऑल टाटाने जे पण इथे इम्प्रूव्हमेंट केलेले ना चांगले आहे बरं का. Then म्हणजे सेगमेंटमधला सर्वात मोठा जो पॅनारॉमिक सनरूफ आहे हा तुम्हाला टाटा सियारामध्ये मिळून जातो, जो की ऑलमोस्ट अर्धा बूट स्पेस कव्हर करतो बरं का. त्यामुळे चांगलं काम केलेलं आहे, बट याच्यामध्ये तुमची मुलं उभी करू नका, खूप रिस्की असतं. 6 एअरबॅग जर पाहिलं तर या गाडीमध्ये तुम्हाला स्टँडर्ड मिळणार आहेत. सोबतच हा जर पॅनल पाहिला हा देखील एक चांगला आहे बरं का, 2 स्टेपमध्ये आहे. इथे काही सामान वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. मल्टिपल स्टोरेज स्पेसेस आहे, थोडंसं काही तुम्ही साहित्य वगैरे कॉईन वगैरे ठेवू शकता, बट ते मुव्हिंग म्हणजे पुढे मागे होऊ शकतात ऑन the way रोडवरती चालताना. त्यानंतर स्लायडेबल आर्मरेस्ट हा सुद्धा तुम्हाला बेस मॉडेलपासून भेटणार आहे. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक हा सुद्धा बेस मॉडेलपासून तुम्हाला भेटणार आहे. ग्रेट. इथे जर पाहिलं इथे देखील थोडंसं साऊंड जे इफेक्ट हा देण्यात आलेला आहे, आतमध्ये साऊंड आहे. सो एक्सपिरियन्स तुम्हाला चांगला देण्याचा जो प्रयत्न हा केलेला आहे. इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल आहे, इथे देखील सॉफ्ट टच आहे. बट हे जे बेज कलर आहे ना तर हे बेसिकली काय होतं माहिती आहे, काही दिवसानंतर आहे ना हा मेंटेन करणं थोडंसं तुम्हाला आहे ना म्हणजे अवघड जाऊ शकतं. तो ते आहे. प्लस हा जो मॅन्युअली थाई सपोर्ट आहे ना हा तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकता, जे की माझ्या मते खूप चांगलं आहे बरं का. आणि हे प्रत्येक कारमध्ये जे फीचर हे असायला पाहिजे. ड्रायव्हर साईड जी विंडो आहे हे ॲटो अप ॲटो डाऊनच्या फीचरसोबत येते, बाकीच्या मॅन्युअली जे आहे ते असणार आहे. आणि प्लस तुम्ही जर पाहिलं तर हे जे आहे ना हे अशा पद्धतीनं एक्सटेंड देखील होतं. हे थोडंसं हार्ड आहे बरं का. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्ही एक्सटेंड देखील करू शकता. थोडंसं सॉफ्ट असायला पाहिजे होतं. ग्लास एरिया ओव्हरऑल मोठा आहे, व्ह्यू तुम्हाला चांगला भेटतो. ORM जर पाहिले ते सुद्धा एकदम प्रॉपर पद्धतीनं जे आहे ते काम करतात. आणि व्हेंटिलेटेड सीट देण्यात आलेले आहेत, तर ते देखील चांगल्या पद्धतीनं जर पाहिलं तर काम करतात. आणि इथे जर पाहिलं तर मेमरी फंक्शनसोबत तुम्हाला हे जे सीट्स आहेत ते मिळून जातात. इलेक्ट्रॉनिक ॲडजस्टमेंट देण्यात आलेली आहे. आंब्रेला होल्डरसुद्धा तुम्हाला इथे मिळून जातो बरं का, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर रिअर साईडला आपण जाऊया, कारण की रिअर साईडमध्ये जर पाहिलं इथे देखील स्पेस आहे बरं का, बट इथे तुम्ही काही ठेवू शकत नाही. ओके, ठेवू शकता बरं का, चांगला स्पेस आहे, बट ते काढण्यासाठी थोडं तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करावं लागेल. इथे देखील स्पेस आहे. इथे जर पाहिलं 2 बॉटल तुम्ही ठेवू शकता. हे ना कुठला तरी पार्ट निघालेला आहे बरं का प्लास्टिकचा, बट तो लक्षात येत नाही आम्हाला की कशाचा आहे, बट निघालेला आहे. त्यानंतर जो खालचा पोर्शन आहे ना भाई एकदम फ्लॅट आहे, त्यामुळे 3 व्यक्ती जरी ॲडल्ट बसायचं असेल ना तर थोडीशी ॲडजस्टमेंट करून तुम्ही बसू शकता, जास्त ॲडजस्टमेंट नाही करावी लागणार. इथे जर पाहिलं आर्मरेस्ट आहे, 2 cup holder, 3 point seat belt. Headrest जर पाहिलं हे तुम्हाला तिन्ही पॅसेंजरसाठी मिळून जातात. रिअर AC जर पाहिलं हा बेस मॉडेलपासून स्टँडर्ड असणार आहे. 2 टाईप सपोर्ट तुम्हाला इथे मिळून जातात. मोबाईल ठेवण्यासाठी जागासुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि 12 स्पीकर आहे. सो बेसिकली चांगला जो डॉल्बी ॲटमॉसचा जो एक्सपिरियन्स आहे हा देखील तुम्ही या गाडीमध्ये घेऊ शकता. चाइल्ड लॉक जर पाहिलं ते इथे देण्यात आलेले आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ते ऑन ऑफ करू शकता. आता हे पहा डिझेल इंजिन आहे. सो याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. NVH level जर पाहिला तर चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेले आहेत. तुम्हाला जास्त जो आवाज आहे हा आतमध्ये जाणवत नाही. बाकी तर ड्रायव्हिंग गाडीची चांगली आहे बरं का. म्हणजे ओव्हरऑल सकाळपासून मी पेट्रोल चालवत होतो, आता जर पाहिलं डिझेल चालवते. आणि ओव्हरऑल ते जे 80चं जे स्पीड आहे ना ते अचीव करण्यासाठी सुद्धा जास्त असा जो स्ट्रगल आहे हा ह्या गाडीला करावा लागत नाही. एकदम पीसफुली तुम्ही 80 90चं जे स्पीड आहे ते अचीव करू शकता. ते आता सध्या जर पाहिलं तर आपण जे फ्युल इकॉनॉमी आहे ना ती किती दाखवते हे पाहूया. ओके, तो 18चं जे मायलेज आहे ते दाखवते. आणि माझ्या मते 18चं जे मायलेज आहे ना हे चांगलं आहे बरं का, म्हणजे ओव्हरऑल एवढ्या मोठ्या गाडीसाठी. Automatic gearbox, 6 speed automatic आहे, त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. म्हणजे जे शिफ्टिंग आहे ना ते एकदम प्रॉपर होतं बरं का. म्हणजे मला पटकन स्पीड घ्यायचं ना, म्हणजे गिअर शिफ्टिंग जे होतंय ना ते तुम्हाला लवकर कळत नाही बरं का, म्हणजे आणि ते चांगली गोष्ट आहे. काही काही गाड्यांमध्ये काय होतं, ठीक आहे टॉर्क कन्व्हर्टर आहे, पण तिथे तुम्हाला तो जो थोडासा फील येतो की गिअर चेंज होतात ते, इथे तुम्हाला ते जाणवत नाही. प्रॉपर पद्धतीनं गिअर जे आहे ते चेंज होतात. आणि ओव्हरऑल सस्पेन्शन क्वालिटी पाहिली ना तर टाटाच्या आत्तापर्यंत जेवढ्या पण कार आलेल्या आहेत इंडियन मार्केटमध्ये तर त्याच्यामध्ये सस्पेन्शन जी क्वालिटी आहे ना ती म्हणजे मी तुम्हाला सांगू शकतो की ते बेस्टच देतात. कारण की त्यांना माहिती आहे भारताचे रोड कसे आहेत, एकदा पावसाळा झाला की <laughs> रोडची वाट लागून जाते. पण ठीक आहे, सस्पेन्शन क्वालिटी मस्त आहे या गाडीची. ब्रेकिंग परफॉर्मन्सबद्दल जर विचार केला तर हे बा टॉप मॉडेलमध्ये चारही जे डिस्क ब्रेक आहे ते तुम्हाला मिळणार आहे. I think base मॉडेलमध्ये सुद्धा जे डिस्क ब्रेक आहेत म्हणजे पुढचे आणि मागचे ते देखील मिळून जातील. सो तिथे देखील एक जो चांगला ब्रेकिंग परफॉर्मन्स आहे ना हा तुम्हाला इथे जाणवतो बरं का. आणि ओव्हरऑल फील आहे बरं का गाडीमध्ये. म्हणजे तुम्ही पाहिलं तर ग्लास एरिया मोठा आहे, ह्या साईडला जर पाहण्यासाठी गेलो तर तिथे देखील एकदम प्रॉपर, म्हणजे असं कुठेही एकदम असा क्रॅम्प जो स्पेस आहे गाडीमध्ये असं बिलकुल वाटत नाही, जे की माझ्या मते चांगलं आहे. आणि जो AC आहे, AC आता आम्ही कमी केलेला आहे. ओके, वाढला आहे. ओके, ठीक आहे, चला. ओके, खाली पायाला डायरेक्शन आहे दाखवतो, याचं डायरेक्शन कुठनं चेंज करा. ॲक्च्युली हे जे टच देण्यात येतात ना कंपन्याकडून, हे फिजिकल बटन देणं गरजेचं आहे बरं का. काय होतं ते म्हणजे एक्झॅक्ट टच कुठे करायचे हे आपल्याला पाहावं लागतं. तसं बटन जर असेल ना तर ठीक आहे, एकदा बटन पाहिलं तर आपलं जे कमांड आहे आपण त्याला देऊ शकतो. बट ठीक आहे, AC चांगल्या पद्धतीने काम करतो, there is no doubt, मस्त आहे AC. आणि ओव्हरऑल स्टेअरिंग जो फीडबॅक आहे हा देखील तुम्हाला या गाडीचा चांगला भेटतो. पेडल शिफ्टर तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे, सो मॅन्युअली तुम्ही गिअर देखील चेंज करू शकता, जास्त परफॉर्मन्स पाहिजे. आणि सोबतच जे ड्राईव्ह मोड आहेत ते सुद्धा गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. आता सध्या जर पाहिलं सिटी मोडमध्येच आपण चालवतोय. ह्या इंजिनची मला एक चांगली जो गोष्ट काय वाटली माहिती का, म्हणजे जे RPM आहे ना हे कॉन्स्टंटली तुम्हाला 2000 RPMच्या सुद्धा वर जात नाही बरं का. म्हणजे 80चं समजा जर पाहिलं तर आता समजा आपण 80 वरती जाऊया, आता 60 झालेलं आहे. ओके, लेन डिपार्चर वॉर्निंग आता जे आहे ते स्टार्ट झालेले आहे. ओके, आता 80चं स्पीड आपण घेतलेलं आहे गाडीमध्ये आणि गिअर देखील शिफ्ट झालेलं आहे. तरी देखील जे RPM आहे ना हे एक अराउंड 1400 ते 1500 दरम्यानच राहतं. आणि हे या गाडीसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की तिथे तुम्हाला जी फ्यूल इकॉनॉमी आहे ना, म्हणजे जे मायलेज आहे ते खूप चांगलं भेटेल. सो माझ्या मते टाटाने हे ह्या इंजिनसोबत आहे ना एक चांगल्या पद्धतीनं तो जो गिअरबॉक्स आहे ना तो ट्यून केलेला आहे. आणि ओव्हरऑल जे मायलेज मिळण्यासाठी जे कमी RPM आहे ना हे खूप कामाला येतं. हे तुम्हाला मला काय जास्त सांगायची गरज नाही आहे. आता जर पाहिलं हा घाट सेक्शन आहे, आम्ही मोरनी हिल्सला चाललेलो आहे. चंदीगडपासून एक अराउंड 40 का 30 किलोमीटर लांब आहे. बट ओव्हरऑल लो RPMला सुद्धा ह्या इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे ना तो चांगला राहतो बरं का. म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही जर RPM पाहिलं ना हे 1400-1500च्या दरम्यानच राहते. पण तरी देखील ओव्हरऑल तो जो पिकअप आहे ना लो एंडला तो देखील तुम्हाला इथे चांगला जाणवतो बरं का या गाडीमध्ये. बाकी जर ड्रायव्हिंग जर पाहिले ना, म्हणजे आता मी जर पाहिलं घाट सेक्शनला आहे, ओव्हरऑल स्टेबिलिटी वगैरे जर पाहिली तर ती सुद्धा तुम्हाला या गाडीची चांगली इथे म्हणजे ओव्हरऑल फील होतो बरं का. आणि म्हणजे टाटाच्या आता न्यू एज आपण जेवढ्या पण कार पाहतोय तर त्या कारमध्ये आहे ना तुम्हाला तो जो सस्पेन्शन लेवल आहे किंवा ड्रायव्हिंग डायनामिक्स आहे हे डे बाय डे इम्प्रूव्ह होत आहे. भरपूर लोकांना सर्व्हिसमध्ये जर पाहिलं तर प्रॉब्लेम येत आहे, बट ठीक आहे, थोडंसं सर्व्हिस देखील टाटा मोटर्सने जे आहे ते त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट गरजेची आहे. बढिया आहे. <laughs> चलो, लोक आहे ना गाडी पाहून, मी सिरियसली सांगतो की म्हणजे मी भरपूर जे ड्राईव्ह आहेत ते केलेले आहेत बरं का. सियाराची जी ड्राईव्ह आहे ना ही माझ्या कायम लक्षात राहील बरं का. कारण की म्हणजे मी आता चंदीगडमध्ये, बट लोक आहे ना म्हणजे आत्तापर्यंत 50 लोकांनी मला विचारलं असेल की कुठली गाडी आहे, मायलेज किती आहे, कधी लॉन्च होती, प्राईस किती आहे. तर तेवढी जी हाईप आहे ना ती क्रिएट केलेली आहे बरं का गाडीने. ओव्हरऑल इंजिन जो परफॉर्मन्स आहे हा थोडक्यात मी तुम्हाला सांगून देतो. आता हे हायपेरियॉन इंजिन आहे बरं का, ब्रँड न्यू इंजिन आहे, 4 सिलेंडर 1.5 लिटरचं टर्बोचार्ज, ज्याची पॉवर 160 PS आणि 255 न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जे आहे ते इंजिन जनरेट करतं. आणि स्ट्रेट अवे NVH level खूप मस्त आहे. सोबतच काही पॅनारॉमिक सनरूफ, म्हणजे तुम्हाला सांगतो सेकंड रोच्या मागे सुद्धा जो बूट स्पेस आहे ना तिथपर्यंत हा पॅनारॉमिक सनरूफ जातो. आणि ओव्हरऑल तो जो फील आहे ना तो एक प्रॉपर येऊन जातो बरं का. बट महत्त्वाची गोष्ट, तुमच्या मुलांना याच्यामध्ये उभं करू नका, सिरियसली सांगतोय, कारण की हे खूप रिस्की असतं. भरपूर लोक सनरूफचा जो उपयोग आहे ना हा याच्यासाठी करतात. सनरूफचा वापर हा कशासाठी आहे, युरोपियन कंट्रीमध्ये जर पाहिलं तर तिथे खूप जास्त बर्फ पडतो आणि तिथे लोकांना लवकर सूर्य म्हणजे पाहायलाच मिळत नाही. त्यामुळे ते सनरूफचं जे इनोव्हेशन आहे ना हे युरोपियन कंट्रीमध्ये झालं, त्यानंतर आपल्याकडे आलं. त्यामुळे छोट्या मुलांना बिलकुल याच्यामध्ये उभं करू नका. बाकी तर गाडीचं इंजिन जर पाहिले NVH level खूप मस्त आहे बरं का ह्या इंजिनच्या. आणि ओव्हरऑल जी पॉवर आहे ना ती लिनियर आहे, म्हणजे खूप जास्त असा क्विक जो टॉर्क आहे हा तुम्हाला काही याच्यामध्ये मिळणार नाही आहे. बट ओव्हरऑल चांगल्या पद्धतीनं जे गिअर शिफ्टिंग आहे ते होतं. आणि ऑलमोस्ट जर पाहिलं आत्ता मी RPM जर पाहिलं माझं ते एक 1600च्या दरम्यान आहे RPM, तरी देखील 70-75चं जे स्पीड आहे ते गाडी आपल्याला म्हणजे आत्ता रोडवरती आहे. त्यामुळे असं जास्त मायलेजसुद्धा चांगलं मिळेल या गाडीमध्ये. जर तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं जर चालवली ना गाडी तर असं जास्त कंप्लेंट आहे सुद्धा येणार नाही आहे. आणि मी आधी देखील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी जास्त इंटरेस्टेड आहे 1.5 लिटरचं जे नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे ते चालवायचं आहे मला. बट ते तर काही ड्राईव्हला नाही आहे ऑब्व्हियसली, ते येणार पण नाही, कारण की ते बेस मॉडेलमध्ये आणि अजून थोड्या वरच्या व्हेरियंटमध्ये असणार आहे.
तर मित्रांनो, आज दिवसभर Tata Sierra चालवली. ओव्हरऑल माझं ओपिनियन जर पाहिलं तर टाटा मोटरच्या लाईनअपमध्ये एक सॉर्टेड प्रोडक्ट आहे बरं का, ते घेण्यासारखं आहे. इम्प्रूव्हमेंटचा जर तुम्ही विषय आणला तर इम्प्रूव्हमेंट अशा जास्त काही नाही आहे ज्या की खूप मेजर आहे. म्हणजे नाही का आपण ज्याला म्हणतो कार बाईंग डिसिजन ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये अशा काही मेजर कुठल्याही ड्रॉबॅक गाडीमध्ये मला सध्या तरी दिसत नाही आहे. हा टाटाने थोडंसं सर्व्हिस नेटवर्कवरती चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे. मायलेजचा जर विषय आला तर आज आम्ही ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये दोन्ही फ्युल ऑप्शनमध्ये गाड्या चालवल्या आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आणि डिझेल इंजिनमध्ये. डिझेल इंजिनमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये तुम्ही सिटीमध्ये एक 14 ते 16च्या दरम्यान मायलेज घेऊ शकता. हायवेवरती ॲटोमॅटिक गिअरबॉक्स डिझेलमध्ये 18च्या दरम्यान ते 20च्या दरम्यान जे मायलेज आहे ते घेऊ शकता. पेट्रोल इंजिनचा जर विषय आला तर एक अराउंड 13 ते 15च्या दरम्यान तुम्ही सिटीमध्ये मायलेज घेऊ शकता. डिपेंड ऑन तुमचं जे ड्रायव्हिंग बिहेवियर आहे ते कसं आहे. व्यवस्थित चालवली तर 13-15चं मायलेज, हायवेवरती 15 ते 18च्या दरम्यान तुम्ही पेट्रोल इंजिनमध्ये सुद्धा ह्या गाडीकडून जे मायलेज आहे ते घेऊ शकता. बाकी नॅचरल ॲस्पिरेटेड जे पेट्रोल इंजिन ते काय चालवण्याचा योग आपल्याला आलेला नाही आहे. सो असा काय माझा ड्राईव्ह रिव्ह्यू होता. बाय the way, तुम्हाला ह्या गाडीबद्दल अजून देखील काही प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.